नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. इंद्रायणी ही भारतातल्या एका प्रमुख नदीपैकी एक महत्त्वाची नदी आहे. कुरवंडे नावाचा डोंगर आहे, तिथे लोणावळ्याजवळ ती उगम पावते आणि मग वाहत वाहत टाटा धरणाजवळ येते, धरणात लुप्त होते आणि पुन्हा धरणानंतर ती सुरू होते. पण इंद्रायणीचं महत्त्व ते आपल्याला आळंदीसाठी. आता निसर्ग असा आहे ना की हे बघा, इथे तुम्ही फेसाळलेली इंद्रायणी बघितली असेल आणि आता तर पूर येऊन गेलाय. तर निसर्ग असा आहे की तुम्ही निसर्गाला जे देता ते तुम्हाला परत देतो. म्हणजे समुद्रात तुम्ही काही टाका, एक छोटीशी कॅरी बॅग टाका, ती तुम्हाला परत देतो. आता आजची ही इंद्रायणीची दृश्य आळंदी काठावरती जेवढा म्हणून गाळ आहे तो सगळा इंद्रायणीनं बाहेर टाकायचं ठरवलंय. आणि फेसाळत येणारं हे जे पाणी आहे इंद्रायणीतलं, सगळीकडे तुम्हाला गाळ दिसेल. आणि इंद्रायणी काठी वसलेली आपली ही जी आळंदी नगरी आहे, त्या आळंदी नगरीचं दुसरं दृश्य पण आपण बघू, ते फार महत्वाचं आहे. कारण त्या दृश्याशिवाय आपला गदिमानी संगीतबद्ध केलेला तो इंद्रायणी काठीचा जो सोहळा आहे तो मुद्दा एवढाच आहे की एवढी महत्वाची इंद्रायणी आणि त्या इंद्रायणीतला जो गाळ आहे, फेसाळणारा प्रदूषणाचा विळखा आहे, तो काही आपण दूर करू शकलो नाही. मागच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये इंद्रायणी काठी असलेल्या ह्या आळंदी नगरीच्या किमान या भागात तरी ती स्वच्छ व्हावी यासाठी अठराशे कोटी रुपये वगैरे आपण दिले होते, पण नाही झालं ते. आणि मी जे म्हणालो की निसर्ग असा आहे की तुम्ही त्याला जे देता ना ते तुम्हाला परत देतो. ही दृश्य इंद्रायणी काठची. आज माऊलीची पालखी परतीच्या प्रवासात आहे, हडपसरच्या पुढे होती मगाशी. ही दृश्य कशी दाखवतात, आपल्याला काहीच राखता येत नाही, काहीच नीट ठेवता येत नाही. एवढा आळंदीचा महिमा आणि तिथे हा सगळा तुम्हाला गाळ कचरा इंद्रायणी बाहेर फेकण्याचा प्रयत्न करते आणि तो असा अडकून पडतो. मग काही दिवस याची चर्चा होते आणि जे कोणी प्रेक्षक घरी बसलेले आहेत त्यांच्यासाठी हा आपला हा आळंदीचा काठ एकदा बघूनच घ्या, महत्वाचं आहे. वारकरी संप्रदायातलं एक महत्वाचं तीर्थस्थळ काशीच म्हणा ना त्याला. मुद्दा एवढा की या इंद्रायणी काठीला आपण स्वच्छ नाही करू शकत, कसल्या विकासाच्या कल्पना आणि गप्पा मारत राहतो आपण. आजचं हे दृश्य, काही दिवसापूर्वी तुम्ही फेसाळलेली इंद्रायणी बघितली, मग पूर आला आणि पुरातनं पुलावरून पाणी वाहून गेलं, जे आत्ता तुम्ही पूर बघितला. आणि आत्ताचं ताजं दृश्य की इंद्रायणी सांगतेय मला साफ करा, स्वच्छ करा. पण आत्ता नवीन एक माहिती मिळाली की एका राजकारण्यानी मागच्या दोन हजार एकोणीसच्या काळातल्या की जे अर्बन डेव्हलपमेंटचे राज्यमंत्री होते त्यांनी पाटबंधारे विभागानं सांगितलं की बाबा नदीपात्रामध्ये तुम्हाला बांधकामं करता येणार नाहीत, तरी सुद्धा एकोणतीस प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. हेच तर ते नॅक्सस, राजकारणी, पॉलिटिशियन आणि ऍडमिनिस्ट्रेशन, सॉरी राजकारणी, बिल्डर आणि ऍडमिनिस्ट्रेशन, त्यातनं मग हे असले सगळे प्रयोग होतात, घडत राहते की नदीपात्रात पूर रेषेच्या आत आपण बांधकामं करतो. तुर्तास बघा, हे इंद्रायणीचं पुन्हा एकदा विलोभनीय असं रूप की जे सांगतंय की माझी जरा माझा श्वास तुम्ही मोकळा करा, कारण मी आता फार त्रस्त झालेले आहे या विळख्यामुळे. दिसतोय आपल्याला हा विळखा? हे बघा, हा सगळा कचरा आणि तिथे पडलेला सगळा विळखा. हे बघा, कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Alandi.